श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद देवी भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चै. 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 जगदंबा माता की जय. शरणागत दीनार्त परित्राण परायण सर्वस्यार्थि हरे देवी नारायणि नमोस्तुते. श्रोते हो नमस्कार.
श्रोते हो, सुतांची स्वारी शौनकादिकांना, महर्षी व्यासांची स्वारी जन्मेजयाला सांगायला लागली. जन्मेजया, अनेक प्रयत्न करून महिषासुराने जगदंबेला वश करणं शक्य झालं नाही. जगदंबेने आपल्या पराक्रमाने महिष आणि त्याच्या अनेक मित्रांचा वध केला. त्यावेळेला अथ प्रमुदिता सर्वे देवा इंद्रपुरोगमाः महिषं निहतं दृष्ट्वा तुष्टुवुर्जगदंबिकाम्. महिषासुराचा संहार झालेला पाहिला. इंद्र आदी देव प्रसन्न झाले. ते जगदंबेची स्तुती करू लागले. हे भगवती, ब्रह्मा सृज्यतवती विष्णुरिदं महेश शक्त्या तवैव हरते ननु चान्तकाले ईशान तेऽपि च भवन्ति तया विहीना तस्मात् त्वमेव जगतः स्थितिनाशकर्त्री. हे भगवती, ब्रह्मदेवांची स्वारी जगाची निर्मिती करते, विष्णू परमात्मा याचे पालन करतात आणि महादेव प्रलयही करतात, हे तुझ्याच शक्तीमुळे. जर तू शक्तीचा पुरवठाच केला नाही तर ते हे कार्य करू शकणारच नाही. तेव्हा जगाची सृष्टी, स्थिती आणि विनाश याच्या मागे मूळ कारण तूच आहेस ही गोष्ट निश्चित आहे आणि तूच कारण असल्यामुळे सर्वांना आधार तुझाच आहे. कीर्तिर्मति स्मृतिगती करुणा दया त्वं श्रद्धा धृतिश्च वसुधा कमला जपाच पुष्टिः कलाथ विजया गिरिजा जया त्वं तुष्टिः प्रमात्वमसि बुद्धिरूपारमा च.
जगदंबे, अगं या विश्वप्रपंचात कीर्ती, मती, स्मृती, गती, करुणा, दया, श्रद्धा, धृती, वसुधा, कमला, मंत्ररूपिणी, अजपा, पुत्री, कला, विनया, जया, तुष्टी, प्रभा, बुद्धी, रमा, विद्या, क्षमा, कांती, मेधा, एवढंच नाही तर रुद्रशक्ती गिरिजा, ईश्वराची शक्ती आहेस आणि हे सर्वत्र तूच आहेस. उमा आदी ज्या ज्या शक्ती आहेत त्या सर्व तूच आहे आणि ही गोष्ट सगळ्यांना माहिती आहे. या तुझ्या शक्तीशिवाय कोणतेही कार्य घडू शकत नाही. त्या सर्व तूच आहेस. देवी, जर तुझी धारण शक्ती यांना मिळाली नाही तर त्वं धारणाननु न चेदसि कूर्म नागौ, तुझी धारणा शक्ती यांना मिळाली नाही तर कूर्म, शेष यांना पृथ्वी उचलून धारण करण्याचे सामर्थ्य कुठून मिळेल? जर पृथ्वीमध्ये तुझी शक्ती नसती तर एवढे प्रचंड जगाचे ओझे घेऊन अंतराळात अधांतरी ती कशी काय राहणं शक्य आहे? जो मनुष्य ब्रह्मा, विष्णू, रुद्र, चंद्र, अग्नी, यम, वायू, गणेशादी देवांची उपासना करतात ते तर तुझ्याच मायाशक्तीमुळे मोह पावतात. आई, तुझी शक्ती पाठीशी जर नसेल तर हे देव कोणतेही कार्य करण्यात असमर्थ आहेत. आई, फार मोठे यज्ञयाग करून जे लोक त्या निरनिराळ्या देवांना भरपूर आहुत्या देतात ते तर खरे अज्ञानी आहेत. कारण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय तर स्वाहा न चेत्वमसि ते कथमा पुरद्धा त्वामेव किन्न हि यजंती ततो हि मूढाः. आई, अगं स्वाहा म्हणून तूच आहेस, स्वाहारूपिणी तूच नसतीस तर तो हवीर भाग देवांच्या मुखात पडला असता का? लोक तुझी पूजा न करता या गोष्टी करतात, म्हणूनच ते निसंशय मूढ आहेत. जननी, 7 प्रकारच्या प्रगटलेली प्रकृती तूच आहेस. 16 विकारांसह 23 तत्वांनी प्रारब्धकर्त्यांना चालना देते ती तूच आहेस आणि चराचरांना आपल्या अंशाने जागविणारी तूच जगदंबा आहे.
आई, देवांना काय आणि असुरांना काय, दोघांनाही कर्माप्रमाणे भोग भोगायला लावती ती तूच, यात अजिबात संशय नाही. आई, मनोरंजनासाठी लोक बाग करून त्यात सुंदर झाडं लावतात, पण नैसर्गिकरित्या एखाद्याला फूल, पान किंवा फळ लागतं किंवा चव असते, ती चव, ते रंग, ती शक्ती, हे सगळं काही तूच आहेस. तू सुद्धा काही जणांना निकृष्ट कर्मानुसार दैत्यांच्या जन्माला घालतेस आणि पालन करतेस, पण तुझ्या करुणेची विलक्षण रीत अशी आहे की दैत्यांना स्वर्गीय स्त्रियांचे आकर्षण असते हेही तूच जाणतेस. तरीही ते यज्ञयाग आदी करणार नाहीत आणि स्वर्गात जाणार नाहीत हेही तुलाच माहिती आहे. यात तुझी करुणा अशी आहे की आपल्याशी युद्ध करताना मेल्यानंतर महिषासूर असेल किंवा अनेक दैत्य असतील, त्यांना वीरगती मिळवून पुन्हा स्वर्ग लाभ होऊन आणि स्वर्गीय सुंदरींचे सहवास सुख मिळवून देणं हे तूच करतेस. यासाठी तर तू तुझ्या बाणांनी त्यांना मारलंयस. अर्थात हे युद्ध तू दैत्याच्या इच्छापूर्तीसाठीच केलेले आहेत. याच्यामध्ये दैत्यांचं कल्याणच आहे. मग जे काही आहे माऊली, तुझ्या केवळ इच्छा मात्रे करून कुणाचाही विनाश होऊ शकेल, पण तू शरीर धारण करून युद्ध केलेस ही तुझी एक लीलाच आहेस. देवी माते, या भयानक कलियुगात माणसं तुला सोडून इतर देवांचे भजन करतील. या पुराण पंडितांनी त्यांची दिशाभूल करून हरिहरांचे उपासक बनवले. अरे अरे, यामुळे त्या माणसांचे दुर्भाग्य मात्र उद्भवले. हे देव असुरांच्या छळामुळे हतबल होऊन तुला शरण येत असतात. ही गोष्ट समजून सुद्धा पृथ्वीवरची माणसं स्वार्थासाठी त्या देवांची आराधना करू लागतात. अर्थात एखाद्या हाती दिवा असतानाही तो अंधाऱ्या कोरड्या विहिरीत पडावा, अगदी त्याचप्रमाणे हे सगळं घडतंय. सगळं काही तूच आहेस माऊली. चित्स्वरूपा विद्या तूच आहेस, अर्थात भोग आणि मोक्ष तूच देतेस आणि अविद्या म्हणजे माया ती पण तूच आहेस. अर्थात प्रपंचातील क्लेश देणारी सुद्धा तूच. जे तुझी पूजा करतात त्यांचे कष्ट निवारण करते तीही तूच. मोक्षलाभासाठी मुनिजन तुलाच भजतात. मात्र जे लोभी आहेत, जे मूर्ख आहेत आणि जे अज्ञानी आहेत ते तुझ्या पूजेला विन्मुख होतात.
आई, जास्त काय बोलावं. ब्रह्मा हरश्च हरिरप्यनिशं शरण्यं पादांबुजं तव भजन्ति सुरास्तथान्ये. आई, ब्रह्मा विष्णू महेश्वर हे सर्व देव तुझ्या चरणकमलांच्या पूजेमध्ये तत्पर असतात. तिथे मंदबुद्धी मानव प्राणी मात्र तुझ्या चरणकमलांचे स्मरण करीत नाही आणि भवसमुद्रात गोते खात फिरतात. हे खरं दिव्यच आहे आणि ही पण तुझीच लीला आहे. हे चंडिके, तुझ्या चरणकमलांच्या परागकणांच्या प्रसादामुळेच विधी हरिहर या सृष्टीचे निर्माण, पोषण आणि विलय करतात. आणि जे तुझी सेवा करत नाही त्यांना खरं अभागीच म्हटलं पाहिजे. आई, देव आणि दैत्य यांच्या ठिकाणीच वाचा शक्ती ही तूच आहेस. तू जर त्यांच्या मुखात नसती तर त्यांच्यापैकी कोणीही एकही अक्षरही बोलू शकलं नसतं. मग माणूस तरी तुझ्याविना कसा काय बोलू शकेल? आई, भृगु ऋषींच्या शापवाणीमुळे हरींना पृथ्वीवर मत्स्य, कच्छप, वराह आणि नृसिंह तसेच वामन आदी जन्म घ्यावे लागले. यावरून हे सिद्ध होतं की ते सुद्धा पराधीन आहेत आणि अशा पराधीन देवांची सेवा करून राहणारे त्यांचे मृत्यूचे भय कसे नष्ट होणार? त्यांना तुझी उपासना करावीच लागणार. महर्षी व्यासांची स्वारी म्हणतीये, जन्मेजया एवं स्तुतासुरैर्देवी तानुवाच मृदस्वरा अन्यत् कार्यंच दुस्साध्यं ब्रुवन्तु सुरसत्तमाः. यदा यदा हि देवानां कार्यं स्वादति दुर्घटं स्मर्तव्याहं तदा शीघ्रं नाशयिष्यामि चापदम्. राजा, अशा तऱ्हेने देवांनी स्तविलेल्या त्या जगदंबेने या देवांना आशीर्वाद द्यायला सुरुवात केला. हे देवगण हो, तुम्हाला आणखी काही त्रास असला तर मला सांगा. जेव्हा जेव्हा तुमच्या पुढे घोर संकट उभं राहील तेव्हा तेव्हा माझं स्मरण करा, म्हणजे मी तुमचे सगळे संकट दूर करीन. त्यावेळेला देव म्हणाले, सर्वं कृतं त्वया देवी कार्यं नः खलु सांप्रतं यदयं निहतः शत्रुरस्माकं महिषासुरः.
देवी, तू या महिषासुर वैर्याला मारून आमचं मोठं काम केलं. आता जेणेकरून तुझ्या पदकमलांच्या ठिकाणी आमची भक्ती स्थिर राहील असं काहीतरी कर. मुलांचे हजारो अपराध आईच पोटात घालते आणि असं असताना मनुष्य जगन्मातेची अर्चना का करीत नाही हे काही समजत नाही. आई, या देहात दोन पक्षी राहतात, त्यापैकी एक आहे जीवात्मा आणि दुसरा आहे परमात्मा. त्या दोघांचा कधीच वियोग होत नाही. तेव्हा जीवाचे अपराध सहन करील असा दुसरा कोणीच मित्र नाही. तेव्हा तुझ्यासारख्या मित्ररूप हितकर्त्रीला सोडून देणाऱ्याचं भविष्य काय? त्याचं अहितच होणार आणि तो सर्वात जास्त अभागी यात शंका नाही. दुर्लभ असा नरदेह मिळूनही कुणी तन मन व कर्माने तुझे स्मरण करीत नसेल तर तो नराधमच आहे, हे सत्य आम्ही सांगतो. सुखात आणि दुःखात तूच आमची पाठ राखीण असल्यामुळे तूच शस्त्रास्त्रांनी आमचे रक्षण करीत जा. तुझ्या चरणधुळीशिवाय आम्हाला संरक्षण मिळणार नाही. महर्षी व्यास म्हणतात, राजा, एवं स्तुतासुरैर्देवी तत्रैवांतर्धीयत विस्मयं परमं जग्मुर देवास्तान वीक्ष्य निर्गताम. देवांनी अशा तऱ्हेने स्तुती केल्यानंतर जगदंबा तिथेच गुप्त झाली आणि देव आश्चर्याने पाहायला लागले. पुढे घटनाक्रम काय घडला ऐकूया उद्याच्या भागात. श्रोते हो, सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी शारदीय नवरात्र महोत्सवाला सुरुवात होतीये. या निमित्ताने पहिल्या दिवशी सहज सुलभ पद्धतीने घटस्थापनेसहित पूजन कसं करावं, अभिषेक पूजन कसं करावं या संदर्भात उद्या आपल्याला नेहमीप्रमाणे ऑडिओ प्राप्त होईल, याचा आपण लाभ घ्या. आता शारदीय नवरात्र महोत्सव निमित्ताने आणि आपले राहिलेले देवी भागवताचे भाग उद्यापासून नित्य प्रसारित होतील, निश्चितच यासाठी प्रयत्नशील आहे. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं, प्रतिवर्षाप्रमाणे शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त आपल्या घरी जगदंबा स्वरूपिने टाक असेल, शिक्का असेल, फोटो असेल, प्रतिमा असेल, जे काही असेल त्याला आपण दरवर्षी एक अर्चन 108 फळांनी, फुलांनी, विविध पदार्थांनी अर्चन करत असतो. तेही अर्चन प्रतिपदेपासनं प्रसिद्ध होईल. सकाळी 6 वाजता अर्चनाचा भाग प्रसिद्ध होत जाईल.
आपण आपल्या सोयीने दिवसभरामध्ये जेव्हा शक्य होईल तेव्हा त्या नाममंत्रांनी जगदंबेला अर्चन करायचं आहे. यावेळेस एक विशेष दुर्मिळ योग म्हणजे 10 दिवस पूर्ण नवरात्र असून 11व्या दिवशी दसरा आहे. तर या 11 दिवसात जगदंबेची उत्तम सेवा करूयात आणि भगवतीचा कृपा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करूयात. आपल्याला जे अर्चन करायचं आहे त्याची यादी आपल्याला आधी सांगितल्या जाईल. त्याप्रमाणे साहित्य आपण आपल्याजवळ घेऊन पूजेची तयारी करून या पूजनाचाही लाभ घ्यायचा आहे. जय जय रघुवीर समर्थ.